महर्षी नारदांना चौदा विद्या चौसष्ट कला अवगत होत्या. त्या ज्यावेळेस गायन करायची तर दगडाचं पाणी व्हायचं. महर्षी नारदांच्या गायनामध्ये एवढी ताकद आहे बरं, गायनामध्ये एवढी ताकद आहे की दगडाचं पाणी होतं, बिन बादल वर्षा होत असते आणि ते मल्हार राग गायला की आपोआप पाणी पडत असतं, वर्षा वर्षा होत असते. हे रागाचे प्रकार आहेत आणि हे गायनाची काय आहे, ताकद आहे. म्हणून हे नामाची अशी ताकद आहे, संगीताची अशी ताकद आहे. तर हे नारदासमोर गायनाला कोणी उभं टाकू नये. इथं तेच सांगतात की महाव्याघ्रावरी टक टवकारून जंबूक जैसा पातला. जंबूक म्हणजे कोल्हा, कोणावर चढून गेला? सिंहावर. त्याच्यासमोर युद्ध करायला नाही पाहिजे. तैसा वाळी पुढे उभा रावण सावध होता शक्रनंदन. ग्रीवेशी दशग्रीव धरून कक्षे माझी दाटीला. बाली पुढं कोण आला? रावण. त्यानं नाही का त्याला काखेमध्ये घेतलं रावणाला आणि फिरायला लागला. चतुर समुद्री स्नान किष्किंदेशी आला परतून. चार समुद्राचं स्नान केलं आणि मग किष्किंदाला परत आला. अंगदाच्या पाळण्यावरी नेऊन उपराटा रावण बांधिला. अंगदाच्या पाळण्याला काय केला त्यानं, उपराटा असा बांधून टाकला रावणाला. क्षणक्षणा धरून दाढी, इकून आला की दाढी धरायचा, तिकून आला की दाढी धरायचा. अंगद बाळ भावे उपडी. अंगद काय करायचं, त्याची दाढी एक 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 केस काढायचा. मग विश्रवा धावणी तातडी भिक्षा मागे वाळी ती. मग विश्रवानं काय केलं, आ परत आला बाप, त्याला भिक्षा मागितली, माया पोराला दान दे बाबा मला. मग रावणाला सोडून घेतलं बालीच्या ह्याच्यातून, तडाख्यातून. मग मुखाशी काळे लावणी, तोंडाला काळं लावून वाळीने दिला भिरकावणी, त्याला भिरकन असं फेकून दिलं. लंकेत पडिला येऊनी खेदमणी बहुत करी. आणि ती तिथून उचलला फेक फिरकावला तर कुठं येऊन पडला? लंकेमध्ये. मग ते तिथं विचार करायला लागा, आता काय करू. रावणे केला मग पण तरी मी दशरथाशी वधीन. आता एकदा रावण पुसे विरंचिते आमुचा अंत कवनाची निहाते. ते एकदा विचारू लागला की माझा अंत कोणाच्या हातानं होणार आहे. रावण विचार करायला लागला. तर ते सत्य सांगावे आम्हा ते स्नेहचित्ते करून या विधी म्हणे अजपाळ सुत. त्याचे नाम विख्यात दशरथ. हे रावणा, त्याचं नाव दशरथ राजा आहे. त्याशी पुत्र होईल रघुनाथ, त्याचा पुत्र रघुनाथ. तुझा अंत त्या हाते, तुझा अंत त्यांच्या हातानं होणार आहे. रघुनाथाच्या हातानं तुझा अंत होणार आहे. रावणे मी केला मग पण तरी मी दशरथाशी वधीन. तो अजपाळ पुत्राचे लग्न मांडिले इकडे गजरेशी.
ते म्हणला की मी आता दशरथाचाच काय करतो, वध करतो, राजा दशरथाचा वध. ऐसे सांगता कल कमलोद्भव सुत, मग जहाज घालून समुद्रात, समुद्रात गेले. लग्न आरंभिले तेथ महागज गर्जी करुणिया, सागरा माझी होते लग्न. रावणे ही गोष्ट ऐकून तो तो अष्टवर्गाचा दीन घातला घाला रात्री. तर त्यांना रात्रीच नाही का सागरामध्ये स्वारी केली. जैसे अंतरिक्ष पक्षी येती, म्हणजे आकाशामधली जी संचार करणारे पक्षी ती येती, तैसे राक्षस उड्या घेती, तसे राक्षस उड्या घ्यायला लागले. जहाज फोडून चूर्ण करीती, गदा पर्वत घाताची. जहाजावर काय करायले, गदा पर्वताचं मारा करायले. वराड सर्व बुडविले, सगळं वराड बुडून टाकलं. रावणे कौशल्याशी घेतले, रावणानं कौशल्याला घेतलं. जिचे स्वरूप न जाय वर्णिले, तीस घातले पेटीत, तिला पेटीमध्ये घातलं. आता ध्यानात ठेवा, पेटी लंकेशी नेता उचलून, लंकेला पेटी ती उचलून नेता वेळेस राक्षसे बोलविला एक मीन, एक मासा बोलिला. तो बाहेर आला सागरातून, त्याशी रावण आज्ञापी. तो सागरातून बाहेर आला आणि रावणाला रावणानं त्याला आज्ञा दिली, ही पेटी करावी जतन, ही पेटी जतन करून ठेव, कोणा न द्यावी मज वाचून. लंकेत प्रवास प्रवेशला रावण, ती वस्तू जतन मत्स्य करी. आणि इकडे रावण लंकेमध्ये आला. समुद्राचे गहन बेटी, जेथे न पडे कोणाची दृष्टी, जिथं कोणाची नजर सुद्धा पडत नाही अशा बेटावर तेथे मत्स्य ठेवून येती. गेला आपण स्वकार्या. मग ती तिथं ती पेटी ठेवली त्या माशानं आणि ते आपल्या कामाला निघून गेला. कैचा सोहळा कैची लग्न, आता कसा सोहळा आणि कसलं लग्न. लोक समग्र गेले बुडवून, तरी दशरथ समुद्रातून उफाळला अवचिता. अचानक दशरथ राजा प्रगट झाले समुद्रातून. ज्याचे पोटा येणार श्रीराम, ज्याच्या पोटी श्रीराम येणार. दुर्गमतेची होय सुगम, दुर्गमच अशक्य ते शक्य होणार. विष ते अमृत होय उत्तम, विष सुद्धा अमृत होणार. उपा अपाय तोची उपाय, जे अपाय आहे ना तोच उपाय ठरणार आहे. हे माझ्या रामातली ताकद आहे. तरी अंतरिक्ष चढे पांगुळ, बरं का, आकाशामध्ये पांगळा सुद्धा चालणार. देव जरी होय दयाळ, अंगणीच्या लता सकळ कल्पलता होती. त्या अंगणातल्या ज्या लता आहेत ना वेल, त्या सुद्धा अमृत वेल होणार आहेत. दशरथ पाहे समुद्रात, दशरथ राजा समुद्रात पाहत आहेत. तो भंगले जहाज अकस्मात, आम जहाज अकस्मात भंगलेला आहे. वाहत वाहत आले तीर्थ, त्यावरी दशरथ बैसला, त्याच्यावर दशरथ त्याच्यावर बसून वाहत वाहत आले. वायुवेगे जहाज गेले, त्याच बेटाशी येऊन लागले, त्याच बेटाला येऊन लागलं जिथं ती पेटी होती. दशरथी पेटी ते वेळे सहज लिले उघडली, दशरथ राजानं ती पेटी उघडली. तो आता कौशल्या निधान पाहता वेदला अजनंदन, तो नारद अकस्मात येऊन उभा ठाके ते वेळी. ते कौशल्या निधान पाहिल्यानंतर त्याच क्षणी नारद महर्षी नारदांचं आगमन झाले तिथं. नारायण नारायण.
ज्यासी भूत भविष्यवर सर्व ज्ञान, तिन्ही काळाचं ज्ञान आहे बरं का महर्षी नारदांना. <coughs> तिने मुहूर्त वेळा पाहून तत्काळ दोघाशी लाविले लग्न विधियुक्त विधी सुते. त्यावेळी दोघांचं लग्न लावलं मुहूर्त पाहून विधियुक्त. घोरासी आशीर्वाद देत जो वैकुंठवासी रमाकांत तो तुमचे पोटी अवतरेल सत्य भयभीत होऊ नका. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही भिवू नका, तुमच्या पोटी या श्रीहरी विष्णूचा श्रीराम रूपानं अवतार होणार आहे. दोघे पेटीत बैसवून वेगी गेला ब्रह्मानंद. दोघांना पेटीत परत बसवलं आणि तिथून महर्षी नारद निघून गेले. तो लंकेत दशवदन कमळासनाप्रती सांगी. मग इकडे लंकेत आले आणि त्या रावणाला सांगायला लागले. काय म्हणतात? तू आजे भविष्य कथिले, तू रावणा हे दशानन, तू जे भविष्य सांगितलेले आहे ते काय झालेलं आहे? ते अवघेची असत्य झाले, ते सगळं भविष्य खोटं ठरलं. जहाज फोडून लोक बुडविले, तुम्ही जहाज फोडलं, लोक बुडवून टाकले. हिरोनी आणले कौशल्याशी सीता मा आपल्या कौशल्या माताला काय केलं तुम्ही पकडून आणलं. मग बोले चतुरानन मघाच दोघाशी लाविले लग्न. मग ते म्हणले की मी आताच त्याचं लग्न लावून आलो. कदा न टळे ब्रह्मवचन, हे ब्रह्माचं वचन आहे, हे कधी असत्य ठरणार नाही. कल्पांती दशवक्रा हिरू म्हणे जर झाले लग्न, ते म्हणले जर यायचं दोघायचं लग्न झालं तरी मी तुझं इच्छित देईन, तुम तुमची जी इच्छा आहे ना मी ती देईन म्हणे, तुम्ही म्हणता मागता ते देईन मी. मघाच दोघाशी लाविले लग्न कदा न टळले ब्रह्मवचन. मग पेटी आणविली मत्स्यापासून सभेमध्ये रावणे. मग ती पेटी आणली रावणाच्या दरबारामध्ये. परमाश्चर्य करी रावण म्हणे खरे झाले ब्रह्मवचन, तरी मी या दोघाशी वधीन शस्त्र घेऊन सरसावला. ते म्हणले मी आताच या दोघांचा वध करतो म्हणून शस्त्र घेऊन आला. कौशल्या झाली भयभीत, कौशल्या माता भयभीत झाली. पतीचे वदन विलोक विलोकित, पतीकडे पाहू लागली. परी निर्भय वीर दशरथ, पण दशरथ मात्र कसे होते? निर्भय होते. नाभी म्हणत कौशल्य ते, त्यांनी सांगितलं की तुम्ही धीर धरा, मी सूर्यवंशी महावीर, मी सूर्यवंशातला महावीर आहे. हे मशक काय दशकंदर, हे रावण म्हणजे काय चिलट आहे माझ्यासमोर. याची शिरे समग्र खंडीन आता येते, याचे सगळे शिर मी आताच खंडन करतो. मग रावणाचा हात धरीला झाला विष्णू सुत, बरं का, ब्रह्मदेव रावणाचा हात धरते. म्हणे मजदीच्छित मागत माग म्हणत दशवदन, ही दोघे वधूवरे करावे वचन. बरं का, ही दोघे वधूवरे आता मज देई लंकानाथा, मंदोदरी म्हणे तत्वता वचना सत्य न करावे. ती काय म्हणायला लागलेत, ही दोन्ही वधूवर काय कर लंका लंकेश मला द्या. पण मंदोदरी म्हणते की ही असत्य वचन करू नका. <coughs> गेला तरी प्राण जाओ परी असत्य न करावे वचन, यासी वदिता येथेची विघ्न उठेल दारुण आताची. आता जर यायचं वग वध केला तर आताच काय होईल, विघ्न येईल. मग बुद्धीचा प्रवर्तक भगवंत ब्रह्मयासी म्हणे नेई त्वरित, तिने पेटी उचलून अकस्मात अयोध्येसी आणली. मग ब्रह्मदेवानं काय केलं, ती पेटी उचलून इकडं अयोध्येला आणली. अयोध्येत झाला जय जयकार, वेगे पातला सचीवर, दशरथावरी धरी छत्र कर्तव्य विचित्र हरीचे. मग देवाचा राजा इंद्र त्यानं सगळे छत्रचामर त्यांच्या डोक्यावर धरलं आणि या दोघांना कुठं आणलं, अयोध्येमध्ये आणलं. त्यांचा जय जयकार झाला. दशरथ राज्य स्थापून दशरथाला राजा म्हणून घोषित केलं. दशरथ राजा विधी आणि सहस्त्रनयन वेगे पावले स्वस्थान, आनंदे मनी उचंबळले. पुष्पकी बैसोनी जाता दशकंधर. रावण आता काय करू लागला, पुष्पक विमानामध्ये बसून जाऊ लागला. एक देवस्त्री देखील सुंदर, एक देवस्त्री तिनं त्यांनी पाहिली, तिचा बळेची धरीला कर, तिशी या विचार करू इच्छी. तिला बळच हाताला धरलं आणि तिच्या मनाविरुद्ध करण्याची प्रयत्न करू लागला. तौ ते आक्रंदत नितंबिनी रावणे सोडिली ती क्षणी, ती ब्रह्मयापाशी जाऊनी गाराणे सर्व सांगत. आता तिनं काय केलं, आपलं गाराणं.